नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी पूजा मांडणी कशी करायची, त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी काय करावे तसेच काय टाळावे, त्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू का जाऊ द्यावे, दूध उतू घालण्याचं काय महत्त्व आहे आणि त्याचा लाभ काय होतो, तसेच रथसप्तमीचे व्रत कसे करावे, ते कोणी करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, यंदा चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा सण माघ महिन्याच्या शुद्ध सप्तमीला साजरा केला जातो. या दिवशी विशेषतः सूर्यदेवांची पूजा केली जाते. रथसप्तमीला महासप्तमी असंही म्हटलं जातं. बघा, हा दिवस आणखी एका गोष्टीसाठी सुद्धा विशेष मानला जातो. आपल्या पौराणिक शास्त्रानुसार हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. बघा, या दिवशी रथसप्तमीचे व्रत केल्याने किंवा या दिवशी सूर्यदेवाची नुसती पूजा सुद्धा केल्याने आपल्या जीवनामध्ये सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच ज्यांना संतती नाही त्यांना संतती प्राप्ती होते किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांना सुद्धा या व्रत हे व्रत केल्याने पुत्रप्राप्ती होते, सुख समृद्धी धनाची प्राप्ती होते. बघा, या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण केल्यामुळे पापापासून मुक्ती मिळते. तसेच जर काही गंभीर आजार असेल, खूप दिवसाचं आजारपण असेल, ते आजार बराच होत नाही, या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. तर बघा, अशा लोकांना आजारापासूनही मुक्ती मिळते. त्यामुळे पहा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. म्हणजेच सूर्योदयापूर्वी सुमारे दोन तास आधी लवकर उठावं. म्हणजे आपली दैनंदिन नित्यकामे आपण दोन तासामध्ये आवरून आंघोळ करून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे बघा, एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये तो पाण्याने भरून घ्या आणि त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, लाल रंगाची फुले, थोडासा कापूर व त्या पाण्यामध्ये थोडंसं चंदनसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे आणि हे सर्व जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्यदेवाला अर्घ्य देताना आपण जिथं अर्घ्य देणार आहे तर तिथे खाली तुम्हाला एक बादली ठेवायची आहे. कारण बघा, आपण जे अर्घ्य देणार आहोत तर ते पाणी आपल्या पायाखाली येऊ नये आणि ते पाणी वायासुद्धा जाऊ नये यामागचा तो उद्देश आहे. तर आपण तिथे अर्घ्य देताना बादली ठेवली म्हणजे ते पाणी बादलीमध्ये पडेल आणि ते पाणी आपण एखाद्या फुलाच्या झाडाला घालायचं आहे. पण बघा, चुकूनसुद्धा हे पाणी तुम्ही तुळशीला घालू नका. हे बाकीचे तुमच्या घरात जर जिथे फुलझाडं असतील किंवा जिथे कुणाचा पाय पडणार नाही अशा एखाद्या झाडाला तुम्ही हे पाणी नक्की घालू शकता. त्याने आपल्याला सूर्यदेवांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर बघा, रथसप्तमीपासून तापमान हे हळूहळू वाढू लागतं. SuryaDev या दिवसापासून रथामध्ये विराजमान होतात. त्या रथाला सुद्धा खूप महत्त्व आहे. ज्या रथामध्ये SuryaDev विराजमान होतात तर त्याला सात घोडे असतात. तर बघा, त्या सात घोड्यांच्या रथामध्ये SuryaDev हे सवार होत असतात, म्हणून याला रथसप्तमी असं म्हटलं जातं. तर बघा, सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवांची पूजा करून घ्यायची असते. पूजा झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला कापूर आणि धूपबत्तीने आपल्याला ओवाळून सुद्धा घ्यायचं असतं. त्याने आपल्याला सूर्यदेवाचा आशीर्वाद हा मिळत असतो. जे लोक या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करून त्यांची पूजा करतो त्यांना प्रत्येक कामामध्ये यश, दीर्घ आणि निरोगी आयुष्य मिळते. ज्या घरातील महिला सूर्यदेवाची रथासह चित्र काढून किंवा रांगोळी काढून पूजा करतात किंवा या दिवशी SuryaDev रथामध्ये बसलेले असे आणि सात घोडे त्यांची पूजा करतात, त्या घरातील सर्व व्यक्तींना दीर्घ आणि निरोगी आयुष्य हे मिळत असतं. तर बघा, त्यासाठी काय करायचे आपल्याला, जेव्हा आपण रथसप्तमीची पूजा करणार आहोत तर त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची सुद्धा इथे पूजा करून घ्यायची आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले देवाला दिव्याला हळद लावायची, कुंकू लावायचे, अक्षदा वाहायच्यात आणि त्यानंतर आपल्याला एक फुलसुद्धा अर्पण करायचे. बघा, त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची फोटो किंवा तुमच्याकडं फोटो किंवा तुम्ही रांगोळीनेसुद्धा या दिवशी सूर्यदेवतेचे एक चित्र काढून तुम्ही याचीसुद्धा पूजा करू शकता. त्यामध्ये आपल्याला सूर्यदेवाला हळदी, कुंकू, लाल रंगाची फुले, अक्षदा वाहून आपल्याला धूपदीपाने ओवाळून त्यांची पूजा ही करून घ्यायची आहे. तर बघा, या दिवशी अंगणात रांगोळी पण तुम्ही थोडी का होईना तुम तुम्ही रांगोळी काढायची आहे. नंतर तुम्हाला अंगणातच आपल्याला तुळशीजवळ म्हणजे तुळशीच्या बाजूला आपल्याला ही पूजा करून घ्यायची असते. तर बघा, एखाद्या तुम्ही लोखंडी तव्यावर जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तर तिथेच आपल्याला एखाद्या लोखंडी तव्यावर किंवा तुम्हाला जर तिथे तुम्ही एखादी थोडीशी आपण काय म्हणतो त्याला थोडीशी चूल पेटवू शकले तर अतिशय चांगलं. परंतु जर तुम्ही असं प्लॅस्टिकमध्ये राहत आहे, तिथे तुम्हाला अगदी थोडी जागा आहे, तर अशा वेळेस काय करायचं, जिथे आपली तुळस आहे तर तिथेच एखाद्या लोखंडी तव्यावर आपल्याला जिथे होमाची समिधा मिळते बघा, जिथे आपण दुकानामध्ये सामान मिळतं तर तिथे होमाची तुम्हाला समिधा मागितली तर तुम्हाला ती मिळून जाईल, ती घ्यायची. आणि तुमच्याकडे एखादं मातीचं भांडं असेल किंवा बघा आत्ताच संक्रांत झाली तर तुम्ही त्याचंसुद्धा ते सुगड असतं एक, तर ते सुद्धा तुम्ही एक घेऊन त्याचीसुद्धा तुम्ही इथे सूर्यदेवतेला दूध अर्पण करण्यासाठी त्याचा इथे वापर करू शकता. तर काय करायचं आहे, ती समिधा आपल्याला कापुराने प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि एका मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि ते दूध आपल्याला उतू घालवायचं आहे. जेव्हा तुम्ही हे दूध उतू घालवता तर बघा त्या दुधामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आणि मग ते दूध तुम्हाला थोडं ते उतू घालवायचं म्हणजे थोडंसं उकळवायचं आहे. आणि बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे तुम्ही अंगणामध्ये तुमच्या ते किंवा तुम्ही तुळशीजवळ जिथे तुम्ही पूजा मांडली आहे तर त्या मातीच्या भांड्याचं तोंड हे तुम्हाला पूर्वेकडे करायचं आहे, थोडंसं पूर्वेकडे झुकवायचं आहे. तर बघा दूध उतू घालवताना सगळ्यात पहिले ते पूर्व दिशेला थोडंसं उतू जाईल, म्हणजेच सूर्य हा पूर्वेकडून उगवतो आणि आपण सूर्यदेवालाच आपण हे दूध अर्पण करतोय, तर आपल्याला हे मातीच्या भांड्याचं तोंड आपल्याला पूर्वेकडे करायचं आहे. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर बघा आपल्याला सूर्यदेवतेच्या दिशेने आपल्याला हे दूध उतू घालवायचं असतं. म्हणजेच आपल्याला सूर्यदेवतेला हाच दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा असतो. याच्या मागे हे एक शास्त्र आहे. तर बघा हे दूध उतू जाऊ द्यायचं म्हणजे आपण अग्निदेवतेला पण हाच नैवेद्य होतो. बघा आपण एकाच याच्यामध्ये आपण दोन देवतेला हा नैवेद्य पोचत असतो, सूर्यदेवतेला पण अग्निदेवतेला सुद्धा. तर आपल्याला असं केल्याने या दिवशी आपण असं दूध उतू घातल्याने बघा आपल्या जीवनामध्ये काही ना काही चुका झाल्या असतील किंवा पाप घडलं असेल तर ह्या पापांचा या दिवशी अशी सूर्यदेवतेची पूजा केल्याने नाश होत असतो. तर बघा आपल्याला हे दूध उतू घालवताना किंवा आपण सूर्यदेवतेला जल अर्पण करतोय त्यावेळेसुद्धा आपल्याला सूर्यदेवतेचा मंत्र म्हणायचा असतो. त्यानंतर जेव्हा हे दूध उतू घालताय तर त्यावेळेसुद्धा तुम्ही ओम, तुम्हाला जर जास्त काही नाही आलं तर बघा ओम सूर्याय नमः एवढं जरी म्हटलं तरीसुद्धा चालतं, किंवा तुम्ही या दिवशी दिवसभरामध्ये गायत्री मंत्राचा सुद्धा तुम्ही इथं जप करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर बघा असं हे व्रत सर्वांनी करायचे. तर बघा सगळ्यात पहिले तुम्हाला तर प्रश्न पडला असेल की हे व्रत कुणी करावं. बघा हे व्रत सर्वांनी जरी केलं तरीसुद्धा चांगलंच. ज्यांना या दिवशी उपवास करणं शक्य होईल तर त्यांनी उपवास करा, किंवा फक्त जर त्यांना उपवास करायचा नाही तर फक्त तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठा, सूर्यदेवतेला जल अर्पण करा. त्यावेळेसच तुम्ही सूर्यदेवतेचा तुम्ही मंत्रसुद्धा म्हणू शकता आणि फक्त जल अर्पण करून त्यानंतर तुम्ही चहा पाणी वगैरे तुम्ही जर किंवा जेवण तुम्ही म्हणजेच नाश्ता पाणी तुम्ही सकाळीच जर जॉबला जात असाल आणि तुम्हाला जायचे तर तुम्ही फक्त या दिवशी सूर्यदेवतेला जल अर्पण करून तुम्ही बाकी सर्व हे करू शकता. तर बघा, तरीसुद्धा तुम्हाला या पूर्ण संपूर्ण पूजेचं फळ हे तुम्हाला मिळत असतं. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही सूर्यदेवतेची रथसप्तमीला ही पूजा करायची असते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.